हे आमच्या गँगनी सगळं मटेरियल बाहेर काढलेलं आहे.
मांडायचं ते
आत मांडा परत.
हे बघा मॅगी, हे आचारी बघा आता
ऋषी टाका आता बिया का तुला टाकायचं
सागर भाऊंनी पुढाकार घेतलेला आहे.
सर, टोमॅटो आपल्या दोनच घालायचे.
राखी नाही घालायची.
हा बोला आता.
सागर लय जण सूत्रधार आहे तुझी आता.
सर, हे दोन टोमॅटो हे आम्ही
हे मिरच्या बघा कुठून आणल्या त्या
मिरच्या ह्या आहेत आंध्र प्रदेशच्या मिरच्या आहेत या.
क्वालिटी बघायला गेला तिखट कमी असतात पण क्वालिटी एकदम मस्त.
या जास्त टाका ना मग.
हे आम्ही कढीपत्ता घेतलेला आहे सर. आणि एक जुडी कोथिंबीरीची ही.
घ्या घ्या. ही सगळं गोटू भाऊ सांगणार आहे, तुम्ही काहीच नाही सांगणार, फक्त तुम्ही
ओके ओके ओके. मोठं भाऊ काय सांगणार, टमाटे फेकून आणल्यावर कळून जाईल.
इकडे आण रे दोला, इकडे ना पाठ. अ, इकडे इकडे अ, अ गोटू भाऊ.
बिना पाणी
घ्यायची काय?
गाडीतून एवढं मटेरियल काढणार. ऋषी भाऊनी ती फळी काढली, एवढे फळीन तीन सोपं खेळ नाही हो. कांद्याची गुन्हे आम्ही जवळ जवळजवळ पंधरा वीस किलो कांदे आणलेले आहेत.
खाऊ काय टमाटर?
हे आता प्रोसेस चालू झाली.
प्रोसेस चालू झालेली आहे आता.
सागर भाऊंनी कांदा कापायला चालू करायचंय. रडू नको फक्त सागर.
नाही नाही पाऊण किलो ते अर्धा किलो पाच.
तुझा प्रवास कसा झालाय?
सर सर तुम्हाला प्रश्न आहे सर.
प्रवास कसा झालाय?
सर, एकंदरीत प्रवास खूपच छान झाला
सगळ्यात फ्रेश तू, तुझ्यामुळे सगळे फ्रेश आहेत, नाही तर काय खरं नाही यांचं.
सर. घाटात मळमळ थोडस पण कंट्रोल केलं आमचा तरी एक कार्यकर्ता वाकला थोडासा, गुळणी आणली एक पावणे इंची गुळणी आणली त्यांनी.
ये नको तसलं नको सांगू बाबा, तसलं नको सांगू नको बाबा, बे वाटतं मला एकतर ऐकूनच कस तरी होतं.
आता खायचे पोहे खायचे, भूक लागलेली आता.
थोडं कमी टाक. पोहे खायचे सर आम्हाला, लय भूक लागलेली तो खाऊन.
आता बघून गोटू भाऊ कसं काय काय करतोय.
मी करतो इथं हे आणा ना, येत
प्रोसेस चालू झालेली आहे
हा टाक.
आणा ना अजून.
ला एक किलो पोहे सरत नाहीत का? होय बावडे,
तुमचं म्हणणं किती टाकाय पाहिजे तेव्हा सर त्यांना आला?
पावशेर.
पाणी होतो का?
हा
पावशेर कुठे गेला?
पाणी बात एक किलो पोहे टाकले सागर.
पावशेर काय मिरच्या खायच्या होय फक्त.
काय
तू झोप काढ ना, तू झोप काढ सागर, जा. जर ही जर करणार असले झोप काढ ना.
मला काय नाही करायचं, जरा काढायचं
हा
मला काढून ठेवायची पाणी याला
बर बर बर.
थोडे मला बी एक पाण्याच गोट आण, करकरी झालेली मला बी.
टाकू नका.
ही मंडळी पाठीमाग त्यांची प्रोसेस चालू आहे पोहे बनवण्याची. एवढा रा वा त्या रोडला आहे पोहे भाजायची प्रोसेस चालू झाली. यासाठी आधी शेंगदाणे
बॉईल करायचं चाललंय.
हम्म
कांदा ना सर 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 इकडे कांदा ना.
आचार्यांची पण मेहनत आहे.
थांबा एक मिनिट थांबा.
अरे एवढं मोठं नंतर काम सागर जळून जाईल इथं.
सागर ती नंतर
कांदा लागत आहे फक्त.
आधीच तोवर कापले, तिकडे तेल तापले. जाऊ नका
जसं ए
कांदा टाकायचा.
थोबाड मागा की याला फक्त कांदा टाकायला आधी. अरे मिरची असते की कांदा टाकायचा.
गपके बावड्या.
कांदा लावून द्यायचा मग मिरची. अरे ती मिरची बी तळली पाहिजे. हा जरा तिला
मिरची कुणाची मिरची तिखट
हळद हळद नाही टाकली.
सगळं टाकते.
अरे तेल काढा बरं का, का फार थोडं वर
खूप मेहनत चालली. मिरची काय तिखट लागणार नाही, बिंदास खाऊ शकते अशी मिरची. हाय दिल डब्बा पाहिजे होता है ना, डब्बा आपण कुठेतरी घ्यायला पाहिजे पाच दहा रुपयाचा.
हा हा
संदीपला तर लय भूक लागलेली दिसते
तिथे पोळ पडा.
एनर्जी सेव्हिंग मोडवर.
काय नाही फोडलेलं आहे ना टाकायचं पोळ्याच्या.
काय ना. तर मी आणि संदीपने भूक नाही आवरली म्हणून फरसाण चालू केलं खायला.
खाली बोललं आहे ना, ए खाली बस हो. ते करून टाकायचं.
फार
मला वाटतं तू एकटाच व्हेजिटेरियन आहे का अजून कोणी आहे तुझ्या बरोबर?
नाही सर.
सर तिथं कोण नसेल तिथं मी असं
कोण आहे?
ओके
होय टाकू लागा पाणी.
मग तो तू तू बी व्हेज आहे ना?
नाही, मी खाणार नॉनव्हेज.
सर, व्हेजिटेरियन म्हणजे मी काजू एक किलो, बदाम एक किलो, असं मग
पूनमने एवढं दिलंय काय तुला?
काय दिलंय पूनम?
पूनम कोण आहे?
हुसार खायचं का?
त्याची बायको.
हुसार खायचं का?
खाली वर करा ना थोडं, नाही हा
संदीप बघितलं त्याला काय किती मटेरियल दिलंय, यासाठी लग्न करायचं करावं लागतं.
ना त्याचे सत्तावीस गुण जवळ आहेत सर.
<laughs> होय.
काय म्हणले? सत्तावीस गुण मिळेल, सत्तावीस.
सत्तावीस गुण जवळ
तुम्हाला काय दिलंय?
त्यांना शंकरपाळ्या,
तुम्हाला काय दिलंय?
आम्हाला शंकर पाळ्या.
शंकरपाळ्या
शंकरपाळ्या ते दिल्यात का?
हा मामा काढ ना शंकर पाळ्या त्या.
कानावल्या.
सागरने माझा चष्मा नाही तरी मग मला काही
आपलं आपलं आत्यानी सगळं. कुणी ए अरे ते बाहेर काढून
आपला आनंद कुठंच भेटू शकत नाही.
प्लाउड तर मांडलं नाही अजून त्याच्यात.
मांडा घ्या घ्या.
आता काढायचं जावायला.
कुणाला आहे ना मामा?
मामा म्हणतोय खाली दगलू ऋषा हे कर ना, त्याच्या बसा ना ऋषा त्याच्यावर.
ऋषी असं बस इकडून.
जावई शंकरपाळ्या शंकरपाळ्या करतोय, मामा द्याय नाही, ठेवून दिलंय खाली.
मामा काय काय रुखवतावच मांडतोय का काय कळनाच.
अहो यो बसला बघा त्या पुढे हो.
आईला ही लयच लय टेस्टी दिसायला लागलंय. होय, खायचे रेडी झाले बहुतेक.
हाताने चालेल.
तिकडे कसे तुटून पडलेत,
पाणी कमी पडलं आणि कोणी काढलं भिजून हल्ला पाहिजे होता. हल्ला पाहिजे पाणी.
कोणी
तू तू हला तर मी हलवायचं ते जाय घातलंय.
भिजले नाही व्यवस्थित. होते होते सुट्टे होते.
सुट्ट व्हायला त्या तेल टाका.
रेडी झाली ती. रुचकर लागत ना आता.
हॅलो, हे झाले दडपे पोहे म्हणा.
हा
दडपे पोहे, दडपे पोहे झालं.
कोणते पोहे छान लागतात का?
गेले माझं माझं
वा वा, टोमॅटो कांदा. आता मला पण दम निघा ना, चालू करतो. शंकरपाळ्या आणल्या तुपातल्या.
म्हशीतल्या, म्हशीच्या तुपातले.
कोटे भाऊ दिले बरं का, तर मामाने दिले. हा
एकदम मस्त गावरान तुपातले.
ह्याच्यात ठेवा, ह्या स्वयंपाकाच्या ह्याच्यात ठेवा, स्वयंपाकाच्या ह्याच्यात ठेवा.
मामाच कल्याण होणार.
काही पाणी होतं त्यावेळी.
होय, रेडी झालेत म्हणा.
दशरथ, ये खाले घे. कुठं नाही ना.
काय होते ते नावान थोडी होत. सुटसुटीत झालेत की.